नमस्कार मैत्रिणींनो, आलू पराठे बनवायची उपयुक्त किचन टिप्स. आलू पराठे बनवताना पीठ अगदी मऊसर असेल तर पराठे लाटताना आतील सारण बाहेर येणार नाही. पराठे खुसखुशीत होण्यासाठी कणकेत थोडे बेसन पीठ घाला. सारण करण्यापूर्वी बटाटे शिजवून पूर्णपणे थंड करा. गरम बटाट्यामध्ये ओलावा जास्त असतो, ज्यामुळे सारण चिकट होते आणि पराठा फाटतो. ओलावा शोषण्यासाठी सारणात भाजलेले बेसन पीठ किंवा ब्रेड क्रम्स मिसळवा. पराठा लाटताना हलक्या हाताने लाटा, त्यावर जास्त दाब देऊ नका, त्यामुळे सारण बाहेर येऊन पराठा फाटू शकतो. पराठा भाजताना सुरुवातीला कोरडा भाजा, नंतर तेल किंवा तूप लावून पराठा भाजावा. या पद्धतीने भाजला तर पराठा चांगला फुलतो.